मतदार जनजागृती करिता हिंगणघाट येथील आगरकर विद्या भवनद्वारे गोलमेज परिषदेचं आयोजन. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप कार्यक्रम अंतर्गत मतदान जनजागृती करता विविध स्पर्धांचं आयोजन शेहेचाळीस हिंगणघाट मतदारसंघाकरिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मान्य शिल्पा सोनाले मॅडम, श्री सतीश मासाळ तहसीलदार हिंगणघाट, श्री सागर कांबळे नायब तहसीलदार हिंगणघाट यांच्या मार्गदर्शनामध्ये केला जात आहे. याच धर्तीवर स्वीप उपक्रम अंतर्गत एका नाविन्यपूर्ण पद्धतीने विद्यार्थ्यांशी साधक बाधक चर्चा व्हावी व या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नांची उकल होऊन त्यांच्याद्वारे मतदान जनजागृती करता यावी या उद्देशाने आगरकर विद्याभवनद्वारे गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या गोलमेज परिषदेमध्ये संगीता पेठे, विषय साधन व्यक्ती, पंचायत समिती हिंगणघाट, श्री D G Pawar, supervisor G B M M high school, Shri Milind Savarkar, B L O Bharat Vidyalaya Hinganghat, Shri Bharat Ruparel, B L O Maharshi Krishnarao Zoting Vidyalaya Hinganghat, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोक जोशी यांनी विद्यार्थ्यांद्वारे विचारल्या गेलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं देत मतदान जनजागृतीच्या अनुषंगाने चर्चा घडवून आणली. विद्यार्थ्यांनी देखील अतिशय उत्तमरित्या प्रतिसाद नोंदवून मतदार नोंदणी आणि मतदान प्रक्रियाबाबत आपल्या मनातील सर्व शंका निरसन करून घेऊन गोलमेज परिषदेचा आनंद घेतला. या उपक्रमाला स्वीपचे नोडल अधिकारी श्री अशोक कोडापे व गट शिक्षणाधिकारी श्रीमती अलका सोनावणे यांचं मार्गदर्शन लाभलं. पायल जोशी, गोपाल जोशी व आगरकर विद्या भवनचे सर्व शिक्षक यांनी उत्तम सहकार्य केलं.